विषाणूजन्य आजार रोखण्याकरिता अहमदनगर शहरातील सावेडी उपनगरातील श्रमिक नगर या ठिकाणी महापालिकेच्या वतीनं जनजागृती आणि स्वच्छता मोहीम राबविण्यात आली आहे. पावसाळ्यात उद्भवणारे विषाणूजन्य आजार रोखण्याकरिता एक तास स्वच्छतेसाठी ही आठ आठवड्यांची मोहीम अहमदनगर महानगरपालिकेनं सुरू केली होती. त्यानुसार दर रविवारी एक तास आपला परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी नागरिकांनी पुढे यावं याकरिता आवाहन करण्यात आलं होतं. या जनजागृती मोहिमेला अहमदनगर शहरातील सर्व भागातील नागरिकांनी सहकार्य केल्यामुळे विषाणूजन्य आजारांवर नियंत्रण मिळविण्यात यश येत असून नगर शहराची डेंग्यू मुक्तीकडे यशस्वी वाटचाल सुरू असल्याचं प्रतिपादन मनपा आयुक्त यशवंत डांगे यांनी केलंय. झिका, डेंग्यू आदी विषाणूजन्य आजार रोखण्याकरिता जनजागृती मोहिमेच्या सातव्या रविवारी शहरातील सावेडी उपनगरातील श्रमिक नगर भागात जनजागृती आणि स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. परिसरात गप्पी माशांचा प्रयोग करून डास उत्पत्तीची स्थानं नष्ट करण्यात आली आहे. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना आयुक्त डांगे म्हणाले, पावसाळ्यातील सात आठवडे पूर्ण झाले असून येत्या पुढील काळात विषाणूजन्य आजारांवर उपाययोजना आणि जनजागृती करण्यासाठी आणखी दक्षता घेणं आवश्यक आहे. त्यासाठी नागरिकांच्या सहकार्यातून मनपा प्रशासन आवश्यक त्या सर्व खबरदारीच्या उपाययोजना करीत आहे. तर यावेळी बोलताना सामाजिक कार्यकर्ते सतीश शिंदे म्हणाले, पावसाळ्यात विषाणूजन्य आजारांमुळे नागरिक त्रस्त होतात, मात्र हे विषाणूजन्य आजार डेंग्यू कशामुळे होतो याची जनजागृती महापालिकेनं हाती घेतल्यामुळे तसेच प्रतिबंधात्मक उपाययोजना केल्यानं नेमक्या काय उपाययोजना करायच्यात हे नगरकरांना माहीत झालं. डेंग्यूचे विषाणू डासांद्वारे पसरतात, त्यामुळे डास उत्पत्ती करणारी स्थानं नष्ट करणं आवश्यक असल्याचं शिंदे यांनी सांगितलं. तसेच आपल्या घर परिसराजवळील सर्व प्रकारचे साचलेले पाणी तात्काळ वाहते करावे असं आवाहन यावेळी माजी सभागृह नेते मनोज दुल्लम यांनी केलं. रस्त्याच्या कडेला वाढलेले गवत काढण्यात येऊन कचरा, मातीचे ढीग आदी ठिकाणी स्वच्छता करण्यात आली. या जनजागृती मोहिमेत मनपा वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे, स्वच्छता अधिकारी, कर्मचारी आदींसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
नमस्कार. डेंग्यूमुक्त अहमदनगर शहर अभियानाच्या निमित्ताने आजच्या सातव्या रविवारी सकाळी नऊ ते दहा या वेळामध्ये श्रमिक नगर बालाजी मंदिर जो परिसर आहे, पाईपलाईन रोड सावेडीच्या आसपास, या ठिकाणी डेंग्यू मुक्तीसाठी आपण एक अवेअरनेस कॅम्प आणि प्रत्यक्ष कंटेनर सर्वेचं कामकाज केलं.
या ठिकाणी काही सॅम्पल दूषित आपल्याला आढळले आणि ते आपण आबेटच्या माध्यमातून कलेक्ट केले. माझी अहमदनगरवासियांना विनंती आहे की ह्या जो डेंग्यूमुक्त अहमदनगर अभियान आहे याची आपल्या घरापासून आपण सुरुवात करावी. दर रविवारी सुट्टीच्या दिवशी सकाळी नऊ ते दहा या वेळेत आपल्या घराचे तपासणी करावी. घरातील स्वच्छ पाण्याचे साठे आहेत त्याची तपासणी करावी. कुठे डेंग्यू डासाच्या आळ्या आहेत का नाही हे बघावं. असल्यास ते पाणी आपण ओतून द्यावं, त्याची निर्जळी करावी. आपण स्वतःच्या घरापासून ह्या अभियानाला सुरुवात करावी. आपले कॉलनी, आपले अपार्टमेंट या परिसरात देखील आपण हे अभियान राबवावं आणि आपलं एक पाऊल निश्चितच डेंग्यू मुक्तीकडे वाटचाल करेल अशी मला खात्री आहे. धन्यवाद.
नमस्कार. आज आपण अ, श्रमिक नगर या परिसरात माननीय आयुक्त साहेब व आरोग्य टीम घेऊन डेंग्यूमुक्त अभियान अहमदनगर जे अभियान चालू आहे, या अभियानात अ, गल्लीबोळ या सगळ्या ठिकाणी पाहणी केली असता काही टाक्यांमध्ये आळे सापडल्या, त्या लगेच ॲबिटिंग करण्यात आली व तसेच नागरिकांमध्ये जागृता हे आयुक्त साहेब, बोरगे साहेब सगळ्यांनी, आम्ही सर्व नगरसेवकांनी मिळून सगळ्या नागरिकांना जागृत करण्याचं काम करत आहोत.
तसेच नागरिकांमध्ये जागरूकता
तसंच मला सर्व नागरिकांना
आणि डेमो दाखवला, आळ्या दाखवल्या, डेमो, गप्पी मासे दाखवले.
त्या फिरत असताना अ, टाक्यांमध्ये आळ्या दाखवल्या, गप्पी मासे दाखवले, ते लगेच प्रोसेस करून लगेच ॲबिटिंग करण्यात आली आहे. तसंच मला नागरिकांना सांगायचं आहे की आपणही घरापासून जागृत व्हावे व त्यांनी सुद्धा आपल्या आपल्या घराची सुरक्षा म्हणून अ, चांगला डेंग्यू हा चांगल्या पाण्याचाच तयार होतो, कृपया दक्षता घेऊन आपापल्या घरची स्वच्छता, साफसफाई चांगली ठेवावी अशी नागरिकांना मी कळकळीची विनंती करतो. महापालिका हे काम त्यांचं काम करतच असते, पण आपलं बी काहीतरी समाजाला काहीतरी देणं आहे, कर्तव्य, ते ते आपण समाजाने स्वतः घरापासून सुरुवात करावी अशी मला सर्व नागरिकांना नम्र विनंती आहे.
प्रतिनिधी Zaid Shaikh, news today twenty four, Ahmednagar.